नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव बऱ्याच दिवसापासून सात हजार सातशे ते सात हजार आठशेच्या दरम्यान राहिलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल जात आहे एच फोर मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती घाटंजी या ठिकाणी जास्तीचा दर आहे आठ हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती बघा शेतकरी मित्रांनो, उमरेड या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार पाचशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती देवळगाव राजा या ठिकाणी जास्तीचा दर आहे आठ हजार ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर आहे आठ हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल.